ठेकेदार म्हणे आमच्या डेप्युटी सरपंचाला डायरेक्ट सांगितलं त्यांनी, तुला पैसे किती पाहिजे म्हणे, असं बोलत होता ठेकेदार.
एकदम बोगस काम करता येत नाही. टाकीला पाणी नाही, आतापर्यंत पाणी पाणीच टाकलेले नाही.
पाणीचे यांना सांगितलं आम्ही मग मजदूरांना, दादा बोले हमारे को खाना पका नहीं, पानी नहीं मिलता तो हम कहाँ से लाके पानी डालेंगे, ऐसे बोलते.
वडगाव येथे जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याची टाकीचे काम निकृष्ट दर्जाचे, ठेकेदार व इंजिनियरवर गावकऱ्यांची कारवाईची मागणी. वाढत्या लोकसंख्येबरोबर पाण्याची समस्याही वाढत आहे. अनेक ग्रामीण भागात पाण्याची सोय नाही आणि लोकांना पाणी आणण्यासाठी अनेक अंतर पायी जावे लागते. shahada तालुक्यातील वडगाव या गावाची लोकसंख्या चार ते पाच हजार असून गावात एका वर्षापासून जलजीवन मिशन योजनेअंतर्गत गावाबाहेर पिण्याचे पाणीची टाकीचे बांधकाम सुरू आहे. पण हे काम संथगतीने व निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे आरोप ग्रामपंचायत समिती सदस्य व गावकऱ्यांनी केला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार बांधकामवर मटेरियल बारा एम एम लोखंडीऐवजी आठ ते दहा एम एम लोखंड वापर करण्यात येत आहे. तसेच एकही दिवस बांधकामावर पाणी मारल्याचे दिसून आले नाही. या निकृष्ट दर्जाचे कामाची चौकशीची मागणी व संबंधित ठेकेदार व इंजिनियर यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी पंचायत समिती सदस्य प्रकाश लालजी पावरा व आजी माजी सदस्य तसेच गावकऱ्यांकडून होत आहे.
हा, माझं नाव अर्जुन नागू गोडसे, गावातले रहिवासी आहे मी. ज्या दिवशीपासून यांनी काम चालू केलं एक बूंद पाणी मारलेलं नाही टाकीला, बरोबर. आम्ही उद्या आलो, काम बंद केलं आणि आम्ही ठेकेदारला कॉन्टॅक्ट केला, फोन लावला. ठेकेदार म्हणे आमच्या डेप्युटी सरपंचाला डायरेक्ट सांगितलं त्यांनी, तुला पैसे किती पाहिजे म्हणे, असं बोलत होता ठेकेदार. पण ते ठेकेदारचं नाव मला माहीत नाही. आम्ही काम उद्या बंद करून गेलो होतो आणि आज आजपर्यंत पाणी नाही इथं टाकीत. आणि मी गावकरी आहे, आता कॉन्क्रीटचं काम आहे, टाकीत पाणी मारायलाच पाहिजे ते.
प्रकाश लालजी पावरा, पंचायत समिती सदस्य वडगाव. त्याच्यानंतर आम्ही नंदुरबारला पण गेलो जलजीवन अभियानकडे, त्यांनी पण लक्ष देत नाही. कितीदा दोन तीनदा यांच्यानंतर त्या पाणीचे यांना सांगितलं आम्ही मग मजदूरांना, दादा बोले हमारे को खाना पका नहीं, पानी नहीं मिलता तो हम कहाँ से लाके पानी डालेंगे, ऐसे बोलते. लगेच आम्ही नंतर यांना सांगून बंद करून जातात. लगेच नंतर आपण गेल्यानंतर त्यांची त्यांची मनमानी काम चालू करून घेतात ते, आणि पाणी काही क्षेत्रात टाकत नाही.
किती दिवसापासून काम चालू आहे?
तर दोन तीन हे तर पूर्ण उन्हाळा होऊन गेला ना, आणि मी दोन महिन्यापासून तुम्ही अगोदर लक्ष देत आहे इथे.
काय तक्रार वगैरे केली का तुम्ही?
तक्रार केलेली आहे आम्ही यांना.
कुठं केलेली तक्रार?
nandurbarला.
काय म्हणतात ते तक्रार त्या?
ते लक येऊ आम्ही आचारसंहिता, आमचे मतदानचे ल- हे झालेले इलेक्शन ड्युट्या आजपर्यंत आलेले नाही, ते आम्हाला भेटले पण नाही, कोणीच भेटत नाही आपल्याला. मनमानी सगळं चालू आहे. त्यानंतर काहीच नाही. पाणीचं सोय करायचं सोय आम्ही सगळं सोय करून तयार तयार गावासाठी, पण आम्हाला पाणीचं टंकीला पाणी शिजडायला पाहिजे, ते टाकतच नाही डायरेक्ट.
मी विजय सोनू सोनवणे या गावाचा उपसरपंच आणि या या गावाची ही टाकी बांधतायत, तर त्या टाकीत लक्ष न देता हे लोक एकदम बोगस काम करतायत.
हां.
नाही टाकीला पाणी नाही, आतापर्यंत पाणी पाणीच टाकलेले नाही. तर आमच्या ओरड अशी आहे, तर आमच्या या का या चार पाच वर्षात ही टाकीचा म्हणजे आम्हाला कोणी बोलायला नको पाहिजे, म्हणून आम्ही या टाकीजवळ येऊन यांना सांगतो की ही टाकी जरा व्यवस्थित पाणी वगैरे मारा, नाहीतरी कोसळून जाईल. हे काही टाकी भरल्यानंतर पाणी मग ती काही टायमाला वादळ वारा येतो, त्या टायमाला मग ती खराब होऊन जाईल किंवा पडून जाईल.
कोणत्या ते- कोणत्या योजनामध्ये, जल मिशन आहे का जल जीवन आहे कामाचं ना?
जल जीवन मिशन याच्यातली एक टाकी आहे.
तुम्ही तक्रार केली होती का त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना?
हा नं हा वर आपला जिल पंचायत समिती सदस्य यांनी nandurbarला जाऊन आले, तरीसुद्धा कोणी आलेलं नाही इथं.
या प्रकरणाची वरिष्ठ अधिकाऱ्यांकडेही तक्रार केली जाईल, असे गावकऱ्यांनी म्हटले आहे. N D T न्यूजसाठी दिलीप महिरे, मंदाणे.